आज लोकांना प्रिय झालेला आहे पैसा. आज लोकांना पाहिजे फक्त पैसा. माणुसकी नको, प्रेम नको, ममता नको, काहीच नको. आज लोकांना पाहिजे फक्त म्हणजे पैसा, म्हणजे पैसा. आज प्रिय झालेला आहे तर फक्त पैसा. आज त्यांना पैशापेक्षा काही मोठं वाटत नाही. त्यांना हवाय फक्त आज पैसा. म्हणजे आजचा काळ हा फक्त पैशाचाच काळ आहे, माणुसकीचा नाही, सत्याचा नाही, प्रेमाचा नाही. या पैशापुढे त्यांना कोणत्याच गोष्टीचं महत्त्व वाटत नाही. या पैशापुढे ते सर्व काही विसरून गेलेले आहेत. या पैशापुढे त्यांचं ज्ञान बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. या पैशापुढे ते भान विसरून गेलेले आहेत, आपली विवेक बुद्धी विसरून गेलेली आहे. या पैशापुढे त्यांना काही सुधरत नाही, काही समजत नाही, काही कळत नाही. हवाय फक्त त्यांना पैसाच, दुसरं काहीच नको. मान नको, माणुसकी नको, प्रेम नको, सत्यता नको, काहीच नको. त्यांना हवाय फक्त पैसा. आपल्या जीवापेक्षाही, आपल्या प्राणापेक्षाही त्यांना पैसा प्रिय झालेला आहे. पैशाने त्यांना दुसरं काही सुचत नाही, पैशाने त्यांना दुसरं त्यांना कळत नाही. पैशाची ते वेळ झालेली आहे. या पैशापुढे त्यांना दुसऱ्याला बोलायला वेळ सुद्धा नाही. म्हणजे आजचा काळ एवढा भयानक झालेला आहे, आजचा काळ एवढा बदललेला आहे, आजच्या काळात एवढं परिवर्तन झालेलं आहे. असा हा पैसा माणसाला श्रेष्ठ झालेला आहे. या पैशाचा माणूस गुलाम झालेला आहे. या पैशाचा माणूस दास झालेला आहे. पैसा आहे तरी काय? पैसा एक रंगीन कागद आहे, माणसानं बनवलं एक रंगीन कागद आहे आणि या अशाच रंगीन कागदाचा माणूस वेडा झालेला आहे. त्याला या पैशापुढे रिश्ते, नाते, भाऊ, बहीण, आई वडील हे कोणी काही दिसत नाही. त्याला हवाय फक्त पैसा. आपला जीव गेला तरी चालेल, आपला प्राण गेला तरी चालेल, फक्त त्याला पाहिजे पैसा. या पैशाच्या नादाने तो अनेक कारणाने करतो, अनेक कारस्थाने करतो, अनेक घटना घडवतो. या पैशामुळे तो आंधळा होतो, बहिरा होतो. या पैशापुढे त्याला दुसरं काही सुचत नाही, दुसरं काही समजत नाही. एवढा त्याला प्रिय पैसा झालेला आहे. तो आज समाधानी नाही, संतुष्ट नाही.
तो हविष्ट आहे, लालची आहे, अहंकारी आहे. त्याच्याजवळ खूप जरी पैसा असला, किती जरी पैसा असला, भरपूर जरी पैसा असला तरी त्याला वाटतंय की माझ्याजवळ काहीच नाही. असा मनुष्य आज खूप स्वार्थी, अहंकारी झालेला आहे. या पैशापुढे तर सर्व काही विसरून गेलेला आहे, सत्यता विसरून गेलेला आहे. अरे हे जीवन एकदाच मिळतं, या जीवनाचा आनंद घ्या, या जीवनाचा आनंद मजेने घ्या, उत्साहाने घ्या, मन प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा. लालच हाव धरू नका, लालच हाव ठेवू नका. हे परमेश्वराने दिलेले जीवन आनंदाने जगा, प्रेमाने जगा, चांगलं जगा, सुंदरतेने जगा, मज मजेने जगा. सतत पैशाच्या मागे लागू नका. या पैशामुळे आपलं जीवन धोक्यात आलेलं आहे. या पैशामुळे आपल्या सुंदर जीवनाची राख झालेली आहे. या पैशामुळे सर्व काही उद्ध्वस्त होत आहे. या पैशामुळे माणुसकीचा लोभ झालेला आहे. या पैशामुळे प्रेमाचा लोभ झालेला आहे. या पैशामुळे सत्याचा लोभ झालेला आहे. या पैशामुळे एकतेचा लोभ झालेला आहे. या पैशामुळे खरेपणाला वाव राहिला नाही, सत्यतेला वाव राहिला नाही. या पैशामुळे नुसती बेईमानी आलेली आहे, विश्वासघात आलेला आहे. या पैशामुळे विश्वासघात निर्माण झालेला आहे, बेईमानी आलेली आहे, लबाडी आलेली आहे, खोटे नाटे आलेले आहे, ढोंग पाखंडीपणा सोंग सुद्धा या पैशाने निर्माण केलेला आहे. माणूस माणसाला आज ओळखत नाही, विचारत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे तो धावून जातो. ज्याच्याकडे खूप पैसा आहे मग तो मनुष्य कसाही असो, वागायला बोलायला कसाही असो, पण त्याच्याकडे जर पैसा असाल तर त्याच्याकडेच माणूस धावून जातो आणि त्याचं काम ऐकतो. म्हणून माणूस हा पैशाचा गुलाम झालेला आहे. कशाचा? पैशाचा. हे रंगीन कागदाचा माणूस गुलाम झालेला आहे. तो सत्यता विसरून गेलेला आहे. तो चांगलं जीवन जगणं विसरून गेलेला आहे. तो प्रेम विसरून गेलेला आहे. त्याला या जीवनाचा अर्थ अजूनही कळालेला नाही. जीवन काय आहे त्याला अजूनही त्याचा अर्थ कळालेला नाही. हे परमेश्वराने दिलेले जीवन की आपल्याला मिळालेले किती सुंदर आहे, किती मजेदार आहे, किती रंगीन आहे, किती छान आहे, हे त्याला कळाले नाही, अजून उमगलेलं नाही. कारण त्याला पैशापुढे काही सुधरतच नाही, पैशापुढे त्याला काही कळतच नाही, पैशापुढे तो भान विसरून गेलेला आहे, पैशापुढे त्याची विवेक बुद्धी फार नाहीशी झालेली आहे. त्याला दिसतो फक्त पैसा, रात्रंदिवस त्याला पैसा दिसतो, स्वप्नात सुद्धा त्याला पैसा दिसतो, सर्वत्र त्याला पैसा दिसतो, जेवताना सुद्धा त्याला पैसा दिसतो, सर्व गोष्टी त्याला पैसा दिसतो. त्याला हवा आहे फक्त पैसा. अरे माणूस म्हणजे माणूस की माणसाने जगावे माणसासारखे.
माणुसकी म्हणजे माणूस म्हणजे माणुसकी, प्रेम, ममता, एकता, सत्यता, सुंदरता, विचार सुंदरता हे हवे आहे. पैसा काय आज नाही तर उद्या कमवता येतो, परंतु एकदा जर विश्वासघात केला, या माणुसकी विसरून गेली, या कपटाने वागलं तर जीवन अजून दुःखमय बनतं. पैशामुळे जीवन सुंदर होत नाही, या पैशामुळे सुंदरता मिळत नाही, या पैशामुळे जीवन चांगलं होत नाही, या पैशामुळे प्रेम मिळत नाही, या पैशामुळे सत्यता मिळत नाही, या पैशामुळे आनंद मिळत नाही, या पैशामुळे मौज मिळत नाही, या पैशामुळे चांगलंपणा मिळत नाही. या पैसा हा आपल्याला बेचिराख करतो, आपलं जीवन बर्बाद करतो. म्हणून या पैशाचा गुलाम बनू नका, म्हणून या पैशाच्या नादी लागू नका. या पैशाच्या नादी लागून, या पैशाचा गुलाम बघून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. चांगलं राहा, सुंदर राहा, मजेत राहा, सतत ताणामध्ये टेन्शन राहू नका. या पैशामुळे तुम्हाला ताण येतो, या पैशामुळे तुम्ही क्रोधित होता, या पैशामुळे तुम्ही बारा भानगडी करता, या पैशामुळे तुम्ही स्वतःची राख करता, या पैशामुळे स्वतःचं चांगलं आयुष्य तुम्ही बर्बाद करता. या पैशामुळे तुम्हाला चिडचिडेपणा येतो, या पैशामुळे तुम्ही नेहमी रागात राहता, या पैशामुळेच तुम्ही प्रेम प्रेमवर राहत नाही, या पैशामुळेच तुम्ही धनावर राहत नाही, या पैशामुळे तुम्ही धनावर राहत नाही, या पैशामुळेच तुमच्या सुंदर जीवनाचा लोप झालेला आहे, चांगल्या जीवनाचा लोप झालेला आहे. या पैशामुळे तुम्हाला वेळ नाही, जेवायला वेळ नाही, या पैशामुळे तुम्हाला कोणाला बोलायला वेळ नाही, या पैशामुळे तुम्हाला कोणाला एक प्रेमाचे शब्द बोलायला वेळ नाही. या पैशामुळे संसार उद्ध्वस्त झालेला आहे, या पैशामुळे जीवन बेचिराग झालेला आहे, या पैशामुळे जीवन कंगाल झालेलं आहे, या पैशामुळे जीवनाची राख झालेली आहे, सुंदर जीवनाची राख झालेली आहे. असं का करता? का पैसा श्रेष्ठ नाही? माणुसकी श्रेष्ठ आहे, सत्यता श्रेष्ठ आहे, प्रेम श्रेष्ठ आहे, ज्ञान श्रेष्ठ आहे. ज्ञानापुढे पैसा काही नाही, प्रेमापुढे पैसा काही नाही, सत्यतापुढे पैसा काही नाही, माणुसकीपुढे पैसा काही नाही. परंतु आज मानवाला सर्व गोष्टीपेक्षा पैसा श्रेष्ठ झालेला आहे. या माणसाला सर्व गोष्टीपेक्षा पैसा श्रेष्ठ वाटत आहे. तो पैशाला जास्त महत्त्व देत आहे, बाकी कशाला तो महत्त्व देत नाही. तो जास्तीत जास्त महत्त्व देत आहे पैशाला. त्याला हवा आहे फक्त पैसा, त्याला पाहिजे फक्त पैसा. जेवताना पैसा, झोपताना पैसा, स्वप्नात पैसा, कुठेही त्याला पैसाच पाहिजे. किती जरी त्याच्याकडे पैसा असला तरी त्याला तो कमीच आहे. त्याची लालच हाव सतत वाढत जात आहे, तो कमी होत नाही. या पैशामुळे त्याने आपले स्वतःचे जीवन बेचिराख केलं आहे, कंगाल केलं आहे, बर्बाद केलेलं आहे.
परंतु असा विचार करत नाही की आपल्याला जीवन मिळालेलं आहे, हे आपल्याला चांगलं जगण्यासाठी, चांगलं बोलण्यासाठी, चांगलं वागण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी, चांगली वर्तणूक करण्यासाठी, व्यवहारासाठी, समाधान म्हणून जगण्यासाठी, प्रसन्नतेने आनंदाने जगण्यासाठी मिळालेला आहे, याचा तो विचार करत नाही. या जीवनाचा तो दुरुपयोग करत आहे. ही त्याला मिळालेले जीवन तो दुरुपयोगाने जग जगत आहे. त्याला ज्ञान बुद्धी असून तो ज्ञान बुद्धीचा उपयोग करत नाही, तो विचार करत नाही, चांगला विचार करत नाही. त्याची विवेक बुद्धी हरपलेली आहे, त्याची माणुसकी हरपलेली आहे, त्याची सुंदरता हरपलेली आहे, त्याची विचारसरणी गायब झालेली आहे. असा माणूस हा पैशाचा गुलाम बनलेला आहे, पैशाचा लोभी झालेला आहे. त्याला पैशापुढे दुसरं काही दिसत नाही, त्याला हवाय फक्त पैसा. अरे जीवन काय हे एकदाच येतं, वारंवार येत नाही. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा आनंद घ्या, मजा घ्या, मौज घ्या, सतत आनंदी राहा, प्रसन्न राहा, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करा, मजेत राहा, आनंदात राहा, दुसऱ्याला आनंदात ठेवा, तुम्ही आनंदात राहा, परिवार आनंदात ठेवा, आपला संसार आनंदात ठेवा, मजेत राहा, आनंदाने राहा. या पैशाच्या नादी लागून आपला संसार का बिघडवता? आपलं जीवन का बर्बाद करता? आपलं सुखी जीवन का बर्बाद करता? मेहनत करा, कष्ट करा, पण एवढे लालची बनू नका, ढोंगसोंग करू नका, पैशासाठी ढोंगसोंग करू नका, देखावा करू नका, लबाड बोलू नका, खोटं बोलू नका, मारामारी करू नका, झगडे करू नका, बारा भानगडी करू नका. आनंदाने जिगा, आनंदाने जगा, समाधानाने जगा, समाधान ठेवा, संतुष्टपणा ठेवा, सुंदरता ठेवा, मस्त मजेत राहा, आनंदात राहा. या पैश पैशा पैशाच्या मागे लागून तुम्ही धावपळ करता, नुसती धावपळ करता आणि स्वतःच्या जीवाचा नाश करता. माणसाचं जीवनच किती आहे, क्षणभंगूर आहे. अचानक जर माणूस गेला तर काय करता पैशाला? माणसाचं जीवनच किती आहे, माणसाचं दोन मिनिटाचं काय खरं नाही, माणसाचं काही खरं नाही. माणसाचं जीवन हे पिकलेल्या पानासारखं आहे, झाडाच्या पिकलेल्या पानासारखं आहे. जसं झाडाचं पान पिकले खाली पडतं, त्याप्रमाणे माणसाचं आयुष्य आहे, जीवन आहे. म्हणून हे कधी संपल, माणसाचं जीवन कधी संपल, कधी नष्ट होईल काही सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत आपलं हे जीवन आहे तोपर्यंत आनंदाने, प्रेमाने, प्रसन्नतेने, समाधानाने जगा. पैसा पैसा करून आपलं जीवन बर्बाद करू नका. तुमचं जीवन जर बर्बाद झालं तुम्ही काय करताय पैशाला? तुमचा जीवच गेला, प्राणच गेला तर पैशाला काय करता? काय पैसा आपल्या सोबत नेता येणार नाही, आपल्या सोबत आपल्याला कपडा सुद्धा नेता येणार नाही, आपल्या सोबत काहीच येत नाही.
आपले शरीर सुद्धा आपल्याला साथ देत नाही. आपल्याला एवढं माणसाची कथा आहे. पण तुम्ही या एवढं या पैशाच्या मागं का लागता? एवढी धावपळ का करता? एवढा भाराभानगडी का करता? एवढी मारामारी का करता? एवढे झगडे का करता? एवढी बाराकुटाने का करता? पैसा पैसा का करता? आणि थोडी माणुसकी ठेवा, थोडं प्रेम ठेवा, सत्यता ठेवा, चांगलं बोला, थोडं लोकांना बोलायला वेळ द्या, लोकांशी बोला, चर्चा करा. नुसता मोबाईल आणि पैसाच पैसाच पैसा. काय करता त्या पैशाला? आपलं जीवनच सुखी नाही, आपल्याला आनंदच नाही, आपल्याला मोजच नाही, आपण सुखातच नाही, तर पैशाला करता काय? तुमचं जीवनच जर दुःखी असेल, तुम्हाला आनंद मिळत नसेल, प्रेम मिळत नसेल, तुमचे तुम्ही प्रसन्न राहत नसाल, तर पैशाला करता काय? आपलं हे जीवन आहे, आनंदी ठेवा, मन प्रसन्न ठेवा, कारण पैशाने सर्व काही मिळत नसतं. म्हणून हे विचार करा मित्रांनो, विचार करा. पैसा पैसा सतत करू नका, तर समाधान ठेवा, सुंदर राहा, चांगलं राहा, मजेत राहा. जे पाहिजे ते, जे तुम्हाला पाहिजे ते हवे ते तुम्ही मिळवा. तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करा, पण एवढेही पैशाच्या मागे लागू नका की ज्यामुळे तुमचं जीवन बर्बाद होईल, तुमचं जीवन कंगाल होईल. स्वतः स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या, स्वतःला वेळ द्या. दुसऱ्याला नाही तरी स्वतःला तरी वेळ द्या थोडाफार. म्हणून स्वतःला वेळ द्या. एक दोन गोष्टी प्रेमाच्या तरी बोला. जीवन पोटभर करा. हे पोट आहे तर तुम्ही आहात, हे मन आहे तर तुम्ही आहात. म्हणून थोडा स्वतःसाठी वेळ द्या, थोडा एन्जॉय करा, मौज करा, प्रसन्नते राहा, आनंदी राहा. सतत नाराज, सतत पैशाच्या मागे, सतत धावपळ, याचे का करता, असं का करता? अरे हे जीवन एकदाच मिळालेलं आहे, याचा आनंद घ्या, याची मजा घ्या. या पैशासाठी मारामारी करू नका, या पैशासाठी झगडे करू नका, या पैशासाठी संसार उद्ध्वस्त करू नका, या पैशासाठी अनेकांचे जीवन बेचिरा करू नका आणि स्वतः जीवनही बेचिरा करू नका. आपल्या खाण्यापुरण्यापुरता, आपलं जीवन जगण्याकरता आपल्याला पैसा आहे, बस झालं. मग बाकी हाव का करता, बाकी लालच का धरता? तुमचं आणि परिवाराचं जीवन चांगलं चाललंय बस, मग जास्त हाव का करता, जास्त लालच का धरता? पैसा पैसा म्हणून पैसे मागं का लागता? म्हणून समाधान ठेवा, शिस्तता ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदरता ठेवा, जास्तीत जास्त पैशाच्या मागे लागू नका.
कारण पैशानं काही मिळत नाही. एकदा माणसाचा जीव गेला तो परत येत नाही, एकदा वेळ गेली ती परत येत नाही, एकदा जीवन गेलेलं एकदा जीवन गेलं ते परत मिळत नाही. म्हणून पैसा पैसा करू नका, तर माणुसकी ठेवा, प्रेम ठेवा, सत्यता ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदर करा, सतत पैशाच्या मागे लागू नका. पैसा पैसा करू नका. लक्षात घ्या मित्रांनो, पैसा हा रंगीन कागद आहे. तो पैसा आपल्याला गुलाम बनवतो आहे. तो पैसा आपला आनंद हिसकावून घेत आहे. तो पैसा आपल्याला आपला आनंद, मौज, मजा हिसकावून घेत आहे. तो पैसा आपली माणुसकी हिसकावून घेत आहे. तो पैसा आपला संयम, सहनशीलता नष्ट करून घेत आहे. तो पैसा आपल्याला आपलं जीवन बर्बाद करत आहे. तो पैसा आपल्याला गुलाम बनवत आहे. म्हणून पैसा पैसा करू नका, पैशाच्या मागे धावपळ करू नका. तर चांगलं जीवन जगा, मस्त जीवन जगा, सुंदर जीवन जगा, प्रेम ठेवा, माणुसकी ठेवा, सत्यता ठेवा. आपल्या लेकरा बाळांनाही वेळ द्या, आपल्या परिवारालाही वेळ द्या, कुठं फिरायला जा, सर्वांना वेळ द्या. निव्वळ पैसा पैसा करू नका. या पैशासाठी भांडण, झगडा, मारामारी करू नका. परंतु आज मनुष्य केवळ पैशाच्या मागे लागलेला आहे. त्याला पैसाच पाहिजे आहे. तो समाधानी नाही, संतुष्ट नाही. आज माणसाच्या माणुसकीला महत्व नाही. माणसाला किती ज्ञान असो, तो किती ज्ञानवान असो, किती बुद्धिवान असो, त्या माणसाला महत्व नाही. ज्याच्याकडे पैसा नाही त्याला आज काहीच महत्व नाही. मग तो माणूस किती चांगला असो, किती गुणवान असो, त्याचं मन किती चांगला असो, त्याला महत्व नाही. परंतु ज्याच्याकडे भरमसाठ पैसा आहे त्याला फार महत्व आहे. मग तो मनुष्य कसाही असो, ज्ञानी असो की नसो, चांगला असो की नसो, त्याला फार महत्व आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला आज जवळ धरतात, ज्याच्याकडे पैसा नाही त्याला जवळ नाही, जवळ जवळ धरत नाही, त्याला कोणी विचारत नाही. ज्याच्याकडे पैसा नाही त्याला कोणी विचारत नाही, त्याला कोणी मान देत नाही, कोणी त्याला शान देत नाही. त्याची शान नाही, काय नाही, मान नाही, काय नाही, त्याचा सन्मान कोणी करत नाही, त्याचा आदर कोणी करत नाही. परंतु ज्याच्याकडे पैसा आहे, भरमसाठ पैसा आहे, त्याला मात्र मान देतात, सन्मान देतात, त्याचा आदर करतात, त्याची शान मोठी. परंतु ज्या बिचाराकडे पैसा नाही पण तो चांगला आहे, मनाने चांगला आहे, गुणानं चांगला आहे, गुणवत्ता आहे, त्याच्याकडे बुद्धी आहे, ज्ञान आहे, अशा माणसाला कोणी विचारत नाही. असा आजचा काळ आहे, असा आजचा क्रूर काळ आहे, कलियुग आहे. यास माणुसकीला महत्व नाही, सत्याला महत्व नाही, प्रेमाला महत्व नाही.
तर महत्त्व आहे फक्त पैशाला, ढोंगीला, ढोंग पाखंडाला, सोंगाला महत्त्व आहे, पण सत्याला महत्त्व नाही, सुंदरतेला महत्त्व नाही, चांगल्या गुणाला महत्त्व नाही, चांगल्या विचाराला महत्त्व नाही. महत्त्व आहे फक्त ढोंग सोंगाला, महत्त्व आहे फक्त पाखंडपणाला, महत्त्व आहे फक्त देखाव्याला. असं नका करू. तर सुंदर राहा, मजेत राहा, छान राहा आणि आपली माणुसकी विसरू नका, आपलं आपली माणुसकी विसरू नका, नम्रता ते विसरू नका. चांगलं राहा, चांगलं चांगलेपणाने राहा आणि पैसाच काही सर्व काही नसतो, म्हणून लक्षात ठेवा. प्रेमानं राहा, सत्यानं राहा, आनंदानं राहा, मजेत राहा आणि आपलं हे जीवन आहे ते मजेने जगा, आनंदाने जगा, सुंदरतेने जगा. अरे तुम्ही आहात तर तुमचं जीवन आहे, तुम्ही चांगले तंदुरुस्त आहात तर तुमचं जीवन आहे. पण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या, आपल्या परिवाराकडे लक्ष द्या, आपल्या संसाराकडे लक्ष द्या. सतत पैशाच्या मागे लागू नका. चांगली गुणवत्ता ठेवा, चांगले विचार ठेवा, मन सुंदर ठेवा, जाण जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, चांगुलपणा ठेवा, नियत साफ ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, धैर्य ठेवा, धाडस ठेवा, सावधान राहा, सतत सतर्क राहा आणि चांगलं जीवन जगा, आनंदाने जीवन जगा, नेहमी प्रसन्न राहा, आनंदात राहा. ताण विसरून जा, राग विसरून जा. पण या पैशामुळे घरामध्ये भांडणं करू नका, या पैशामुळे कुठं मारामारी वगैरे करू नका, या पैशामुळे क्रोधित होऊ नका, या पैशामुळे टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. मजेत राहा, आनंदात राहा, बिनधास्त राहा, चांगलं राहा, मस्त राहा. तुम्ही टणटणीत दणदणीत तर तुमचं जीवन टणटणीत दणदणीत. म्हणून चांगलं राहा, मजेत राहा, सतत पैशाच्या मागे लागू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.